नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोकुळाष्टमीनिमित्त एक जुना पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे गोविंद लाडू. यांना SudamaLadoo सुद्धा म्हणतात. गोकुळाष्टमीला या लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. हे गोविंद लाडू खूप पौष्टिक आहेत. गोकुळाष्टमी व्यतिरिक्त हे लाडू तुम्ही घरातील लहान मोठ्यांच्या मधल्या वेळेच्या भुकेसाठी एक वेळ बनवून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे खाण्यासाठी आपण जे पोहे वापरतो, जाड पोहे, तेच इथे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कढईमध्ये घालायचे आहेत आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. पोहे असे भाजून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि चुरचुरीत पोहे आपल्याला मिळतात. इथे मी अर्धा चमचा तूप घालते. आता अजून 2 ते 3 मिनिट आपण याला छान असं भाजून घेऊया. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी इथे 5 ते 6 मिनिट हे पोहे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याचा आकार थोडासा बदलला आहे, रंगसुद्धा बदलला आहे. छान असे भाजलेले आहेत आपले पोहे. बोटावर जर घेतलं तर त्याचा चुरा होतोय, म्हणजे आपले पोहे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालूया. यांना पण छान असं खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे लाडूसुद्धा अगदी परफेक्ट होतात. शेंगदाणेसुद्धा आपले छान भाजून झाले आहेत, यांनासुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये इथे आपण 1/4 वाटी एवढं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1/4 म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं कमी. खोबरं आपण छान असं हलकंसं तांबूस रंगावर भाजून घेतलेलं आहे, याला सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये आपण 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा असे तडतड वाजेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ सुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत, याला ताटामध्ये काढून घेऊया. हे सर्व साहित्य भाजताना गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये काजू आणि बदाम घातलेले आहेत. तुम्ही तुकडे करून सुद्धा घालू शकता. आता छान हे सोनेरी रंगावर परतून घेऊया. इथे मी अर्धा चमचा खसखस घातली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये परतून घेऊया. छान परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे साहित्य ताटामध्ये काढूया. आता आपल्याला एक एक साहित्य मिक्सरमध्ये घालून बारीक करायचं आहे. सुरुवातीला आपण पोहे आणि काजू बदामचे तुकडे घालून मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे जे बारीक पावडर आहे ती एका वाटीमध्ये काढूया.
जर काही मोठे मोठे काही शिल्लक राहिले असेल तर आपण शेंगदाण्यांसोबत त्यांना पुन्हा एकदा बारीक करून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेऊया. इथे मी शेंगदाणे टरफलसहित घेतलेले आहे, तुम्हाला नको असतील तर काढून घेऊ शकता. शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहे. आता आपण उरलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि ते सुद्धा बारीक असं फिरवून घेऊया. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला साखरेचा किंवा गुळाचा पाक अजिबात करायचा नाहीये. 15 ते 20 मिनिटात चवदार सोपे आपले लाडू तयार होतात. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथे बारीक असा चिरून घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण एवढ्या साहित्यासाठी एवढा गूळ अगदी व्यवस्थित आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घातली आहे आणि जायफळ हे मी किसून घेत आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून 1 मिनिटासाठी फिरवून घेणार आहोत. त्यामुळे गूळ या मिश्रणासोबत एकजीव होईल आणि लाडू वळवण्यासाठी सुद्धा बाइंडिंग छान होईल. सर्व मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. शेंगदाणे आणि खोबरं असल्यामुळे याला तेल सुटतं आणि गुळामुळे चिकटपणा येतो, यामुळे लाडू वळायला सुद्धा सोपं जातं. जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 4-5 चमचे तूप घालू शकता. थोडं थोडं मिश्रण घेऊन दाबून दाबून असे याचे लाडू वळून घ्यायचे. अगदी सहजच आपले इथे लाडू तयार होतात. हे लाडू बनवण्यासाठी अजिबात जास्त मेहनत लागत नाही. 15 ते 20 मिनिटात हे लाडू अगदी छान असे बनले जातात. यावर वरती काजू लावूया म्हणजे लाडू अगदी सुरेख दिसतो. इथे आपण साखरेचा किंवा गुळाचा पाक केलेला नाही. महत्त्वाचे म्हणजे हे लाडू खूप पौष्टिक आहेत आणि खूप दिवस टिकतात, खराब होत नाही. तुपाचा वापर इथे जास्त नाहीये, त्यामुळे हे लाडू खूप दिवस टिकतात.
इथे सुरेख असे आपले गोविंद लाडू तयार झालेले आहेत. या जन्माष्टमीला नक्की बनवा. तसेच छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. कशी वाटली आजची पारंपरिक सोपी पौष्टिक लाडूची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकसोबत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.